त्याला करायचं का? बोललो का एक शब्द दोघांच्या मध्ये?
बोला.
65,000. मार अरे मार मार रे.
ए मारे मारे, चल मार, तू भाऊ मार.
नमस्कार मित्रांनो, मी शुभम कदम, शेतकरी boy यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे घोडेगाव मार्केटमध्ये. फिरोजभाईंनी एक गरीब शेतकऱ्यांना 7-8 कारवडीचा व्यवहार करून दिलेला आहे. तर चला आपण कोणत्या भावामध्ये गेलेला आहे, कसं गेले आहे, पूर्ण मुलाखत घेऊ. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार फिरोजभाई.
नमस्ते, जय महाराष्ट्र.
शेतकरी कुठून आलेले? गंगापूरहून आलेले का? नमस्कार काका, आपला परिचय द्या ना.
तुषार मच्छिंद्र सिंगर, कोपरगाव तालुका. गंगापूर नाही, कोपरगाव तालुका.
कोपरगाव तालुका, गंगापूरवरून आलेले आहे तुम्ही. तुमचा आणि यांचा संपर्क कसा आला होता?
फोनवर झाला पण.
फोनवर संपर्क आला होता. मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. किती कारवडीचा खरेदी केलेली तुम्ही?
तीन कारवडी.
तीन कारवडीचा का? कोणते कोणते घेतलेले?
1, 2 आणि 3.
1, 2, 3. तीन कारवडीची खरेदी आलेली आहे मित्रांनो. आता हिचे काय सांगितले होते बरं भाऊनी?
तिथे 50,000 सांगितले होते.
सांगायला 50 सांगितले होते. कितीला व्यवहार झाला?
33,000ला झाला.
33,000ला व्यवहार झालेला आहे. आणि ही दोन्हीशे 90 सांगितले होते आणि व्यवहार कितीला झाला?
हे दोन्हीचे 90 सांगितले होते. 65,000ला दोन्ही.
65,000ला व्यवहार झालेला आहे. काही गाभण आहे का?
नाही नाही, 2.25 2 महिन्याचे भरले खाली म्हणून यावर झाला.
दोन दोन महिन्याचे भरलेले आहे, पण खाली म्हणून व्यवहार झालेला आहे. दाताला किती आहे बरं?
दोन दोन दाते.
दाताला दोन दोन दात आहे का? तर पाहू शकता मित्रांनो.
आपल्या कोणी घेतल्यात? इकडे कोणी? गंगापूर.
या तुमच्याकडून घेतलेलं आहे का? या भाई यांच्याकडून घेतलेलं आहे मित्रांनो. फिरोज भाईने त्यांचा व्यवहार करून दिलेला आहे. एकदम चांगल्या क्वालिटीच्या म्हैस.
65ला इकले.
65ला झालेलं आहे का? पाहू शकता मित्रांनो, एकदम चांगल्या क्वालिटीच्या.
भरलेले दोन दोन महिन्याच्या खाली म्हणून दिले त्यांना.
चांगल्या क्वालिटीचे मित्रांनो, दोन दोन महिन्याच्या भरलेले आहे, पण खाली म्हणूनच्या भावामध्ये गेलेले. तर तुम्हाला फिरोज भाईचा व्यवहार कसा वाटला?
सांगा आता, बोला.
व्यवस्थित आहे, एकदम व्यवस्थित.
तर बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगू शकता यांच्याविषयी?
कारण ज्यांना गाया कारवडी काही जर घ्यायचं असेल तर त्यांनी यांच्याकडूनच घ्यावं, कारण टॉप क्वालिटी भेटती. पैसे कुठं पण द्यायचे राहते, पण क्वालिटी मेन राहते.
हां, थोडंफार सहकार्य होतं का शेतकऱ्यांना?
हा, थोडंफार करून घेता ऍड.
थोडंफार सहकार्य पण होतं शेतकऱ्यांना. जर आणि तुम्ही कोणत्या कोणत्या बोलीमध्ये घेतलेले आता? कशा कशाच्या बोलीमध्ये?
सगळ्या गोष्टीला बांधून आहे त्यांना.
सगळ्या पिशव्या चेक करून.
घोडीला, अंगाला पिशव्या चेक कर, पिशवीला सगळ्या गोष्टीला बांधून.
हां, दाताला आता आदत आहे का?
दात आदत नाही, दोन दात आहे.
दोन दात आहे का?
पिशवी पिशवी चेक करून देणार डॉक्टरकडे.
पिशवी चेक करून आहे मित्रांनो. दाताला आदत आहे सगळ्या, दोन दात आहे दाताला. तर एकदम चांगल्या क्वालिटीचे आहे मित्रांनो. जर अशा क्वालिटीचे जर घ्यायचे असेल
आणि एक तीन तीन दिल्यात.
तर फिरोज भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. फिरोज भाई, आपला कॉन्टॅक्ट नंबर द्या.
तिन्हीवर मारा ना. 9209 35 60 44.
9209 35 60 44. चालेल मित्रांनो, कोणाला घ्यायचे असेल भाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. कडून चेक करून घ्या ते पिशव्या पिशव्या.
2 महिने हो, 26 तारखेला का 2 महिने होते ना एकाच मालकाचे, 26ला गेले, 30ला 2 2.
पाहू शकता मित्रांनो, 2 महिन्याची तपासून आहे. तर खालीच्या भावाने व्यवहार झालेला आहे मित्रांनो. अशा प्रकारे इथं डॉक्टरकडून चेक करून घेत असतात.
खाली म्हणून दिलेला आहे.
खाली म्हणून व्यवहार झालेला आहे मित्रांनो. पाहू शकतो मित्रांनो, झालेलं आहे. दोन दोन महिन्याचे आहे. या दोन इकडच्या तपासून आहे मित्रांनो आणि पलीकडची खाली आहे. तर पलीकडची जी पण पिशवी चांगली आहे, ओके. खालीच्या भावाने व्यवहार झालेला आहे. फिरोजभाईकडून जर घ्यायचं असेल तर फिरोजभाईच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून घेऊ शकता. एकदम खात्रीशीर भेटत असतो तुम्हाला. नमस्कार भैया, काय सांगितले वरीचे? 12,000 का? काही कमी जास्त होईल का? किती महिन्याची असेल बरं साधारण? 5-6 महिन्याची असेल का? 5-6 महिन्याची आहे मित्रांनो. 12,000 रुपये सांगायला आहे, थोडेफार कमी जास्त होईल. तर घोडेगाव मार्केटमध्ये मित्रांनो पाहू शकता तुम्ही. जर घ्यायचं असेल कोणाला इथं येऊ शकता. नमस्कार काका. नमस्कार भैया.
नमस्कार.
काय सांगितलं बरं यांची?
15 15ची.
15ची रेंज आहे का? काय कमी जास्त होईल का?
होईल ना.
साधारण किती महिन्याची असेल बरे?
हे 6-6, 7-7 महिन्याचे.
6-6, 7-7 महिन्याची आहे का? पाहू शकता मित्रांनो, 6-6, 7-7 महिन्याची आहे. 15,000 रुपयाला सांगायला आहे, पण थोडंफार व्यवहार बसलो कमी जास्त होत असतो. जर घ्यायचं असेल तर कोणाला तर 54 नंबर गाळ्यासमोर त्यांची दावण असते मित्रांनो. तुम्ही इथं येऊन घेऊ शकता घोडेगाव मार्केटमध्ये. नमस्कार भैया. किती आणलेलं आहे बरं आज? पाच कारवडी आहे का? तर काय रेंजमधलं आहे बरं?
15 आहे.
या दोन्हीचे 15 आणि यांचा 15चा भाव आहे. पाहू शकता मित्रांनो, या दोन्हीचे 15,000 रुपये सांगायला आहे आणि यांचा 15चा भाव आहे. थोडेफार कमी जास्त होईल का? तर किती होईल बरं फायनल? 11च्या होणी का? या 11च्या होणी आणि या दोन 10ला. तर साधारण किती महिन्याचे असतील? किती महिन्याचे असतील या?
8-8 महिन्याचे वर्ष.
या वर्षाचे मित्रांनो, या 7-8 महिन्याचे असतील. तर पाहू शकता तुम्ही. जर घ्यायचं असेल कोणाला तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन यांच्या दावणीवर येऊन तुम्ही खरेदी करू शकता.
नमस्कार भाऊ.
नमस्कार.
किती आणलेले आहे बरं आज आपण?
आपण 7-8 आणले होते.
7-8 आणले होत्या का? किती राहिले मग आता?
4 राहिले.
एवढे चारच राहिलेले आहे का? कितीच्या रेंजमध्ये आहे बरं आता?
10च्या रेंज.
10च्या रेंजने आहे का? काही कमी जास्त होईल का?
हा, कमी जादा होईल, बसल्यावर कमी जादा होईल.
नाही नाही, फायनल फायनल सांगा.
8-9च्या भावाने देऊ.
8-9च्या भावाने होईल का? पाहू शकता मित्रांनो, 8-9च्या भावाने होईल बोलते ते. साधारण 4-5-6 महिन्याच्या कालवडी आहे. तर आपण कुठलची बरं?
खरेदी लोणी.
लोणीची खरेदी आहे का? लोणीची खरेदी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. जर कोणाला घ्यायचं असेल तर घोडेगाव मार्केटमध्ये येऊन तुम्ही खरेदी करू शकता.
2 किलो लावा आता ते बैल दाखव.
नमस्कार.
त्याला नको जाऊ, ते एक नका काढू, ते दुसरं ते नाही घ्यायचं का रे? ते दोन लाव, ते दुसरं ते बैल दाखव त्यावेळेला. काय भाई? हे दोन बघ रे. दिलदार, हा दिलदार शेठ. हे दोन पहा, ते ते आदत आहे, आदत आहे.
काय रे तू? उघडा पण येतो, मा फोटो तर काढी ना कधी.
त्याला मागितले सुद्धा अशी.